नमस्कार, आज मी तुम्हाला उपासाची साबुदाण्याची खिचडी बनवून दाखवते.
उपासाची साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी मी एक मोठा साईजचा बटाटा बारीक चिरून घेतलाय. तेल, जिरं, मिरची, चार ते पाच मिरच्या मी कापून घेतल्या आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याला मी चांगलं भाजून घेतलंय, त्याला मिक्सरमध्ये चांगलं त्याचं पावडर करून घेतलंय, मीठ आणि साबुदाणा. साबुदाणाला मी ओव्हरनाईट रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेलं. आता ते चांगलं भिजून झालेलं आहे आणि चांगलं फुललेलं आहे. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली. आता ह्यात मी जे तेल घालून घेते. एक चमचाभर तेल घालून घेते. गरम झालंय. आता यात मी जिरं घालून घेते. जिरं चांगलं तडतडलंय. आता ह्यात मी बटाटे घालून घेते. बटाट्यांना मी चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतेय. पाच ते सात मिनिटापर्यंत मी बटाट्यांना चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतेय. आता यात मी कढीपत्ता घालून घेतलाय आणि मिरच्या ज्या आपण कापून घेतलेल्या त्या घालून घेते. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आम्ही तिखट जरा जास्ती खातो म्हणून मी मिरच्या जरा जास्ती घेतल्या. तेलामध्ये चांगलं सगळ्यांना मी परतून घेतेय. आता ह्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ सगळीकडे लागेल यासाठी मी सगळ्यांना एकसाथ परतून घेते. चांगले मी ह्याला सगळ्यांना एकत्र परतून घेतलंय. आता ह्यात मी साबुदाणा घालून घेते. साबुदाण्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट पण घालून घेतलेलं एकसाथ. तर सर्वांना मी एकत्र करून घेते.
शेंगदाण्याचा मी बारीक असा पावडर करून घेतलेला, तुम्ही पाहिजे तर मीडियम साईजचे पण अख्खे शेंगदाणे थोडे ठेवू शकता. कोथिंबीर घालून घेते. साबुदाण्याला मी पाच ते सात मिनिटापर्यंत चांगलं परतून घेते ह्याच्यात. सांगितल्याप्रमाणे पाच ते सात मिनिटानंतर आपली ही साबुदाण्याची खिचडी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता याला मी सर्विंग प्लेटवर काढून मग दाखवते तुम्हाला. खिचडी जी आहे ती रेडी झाली आहे खायसाठी. हिला तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता, असं देखील खाऊ शकता. झटपट अशी आपली साबुदाण्याची खिचडी खायला रेडी झालेली आहे.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.